नमस्कार मित्रांनो, लवकरच निवडणुकीचे निकाल लागतील. या निकालासंदर्भात अनेक लोकांचे अनेक निष्कर्ष असतात. बऱ्याचदा पत्रकारांनी दिलेले अंदाज हे चुकीचे ठरत असतात, कारण एखाद्या गावातील 4 लोकांना भेटणे आणि त्याच्यावरून अख्ख्या मतदारसंघाचा कल सांगणे ही कलाडणारी गोष्ट असते. आणि लोक कसे सर्वे करतात, कोणाच्या बाजूने बोलतात हे सगळं आपल्याला माहितीच असेल. मला वाटतं यासाठी एक दाखला तुम्हाला देतो की 2019मध्ये असं दिल्लीमध्ये काँग्रेसचं सरकार, BJPचं सरकार येणार अशा प्रकारचे सगळे एक्झिट पोल चालू असताना एकदम भूकंप घडवणारी बातमी आली आणि काँग्रेस आणि BJP या दोन्ही पक्षांना मिळून फक्त 3 जागा मिळाल्या विधानसभेच्या आणि नवीनच पक्ष जो जन्माला आला होता त्याला मात्र 67 जागा जनतेनं पदरामध्ये घातल्या होत्या. याचा अर्थ स्पष्ट आहे की लोकांना परिवर्तन पाहिजे असतं, लोकांना बदल पाहिजे असतो आणि नवीन लोकांना संधी दिल्यानंतर आपली काहीतरी कामं होतील अशा प्रकारच्या आशा पल्लवित होत असतात आणि म्हणून लोकं नव्या पर्यायाच्या नेहमी शोधात असतात आणि प्रस्थापितांच्या विरोधात ही लाट जी आहे ती कायम असते. आता आपण बोलूया बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल. तर मित्रांनो, या मतदारसंघामध्ये माझा अचानक प्रवेश झाला. मी इतिहासात रमणारा, मुलांना उद्योजक घडवणारा, त्यासाठी धडपडणारा माणूस, परंतु नियतीनं परिस्थितीनं अशा काही घटना घडवल्या की ज्याच्यामुळे मला त्या ठिकाणी उभं राहण्याचा निर्णय घ्यावा लागला आणि आपण तो फॉर्म भरला. आता निकाल काय लागेल याच्याबद्दलचं विश्लेषण मी तुम्हाला सांगतो की गेले <clears throat> 21 वर्ष सुप्रिया सुळे तिथल्या खासदार होत्या आणि त्यांनी कामाचा एवढा डोंगर उभा केला होता की कुठल्याही सभेमध्ये त्यांना आपण काय काम केलं हे एकही वाक्य सांगता आलं नाही. 21 वर्षामध्ये त्यांनी 21 रुपयाचं काम केलं असेल तर 21 गावातील लोकांनी येऊन सांगावं अशा प्रकारचा आम्ही एक व्हिडिओ काढला होता. त्याचं उत्तर कधी काय आलं नाही. कोणत्याही भाषणामध्ये, कोणत्याही प्रचाराच्या टप्प्यामध्ये सुप्रिया सुळे ह्या 21 वर्षात मी 1 रुपयाचं काय काम केलं याच्याबद्दल बोलू शकलेल्या नाहीत, नंबर 1. दुसऱ्या बाजूला सुनेत्राताई पवार ह्या भविष्यात काय करू शकतील याच्याबद्दल कधीही मतदारांना काही आश्वस्त करू शकल्या नाही. फक्त मी कोणाची तरी मुलगी आहे म्हणून मला मत द्या, मी कोणाची तरी पत्नी आहे म्हणून मला मत द्या, अशा प्रकारच्या भूमिका मतदाराला पटत नाहीत, परवडत नाहीत आणि त्या घेण्याची ती काही शक्यता नसते. त्यामुळे उमेदवार किती पात्रतेचा आहे, उमेदवार काय केलं हे लोकं बघतात. म्हणजे जे निवडून गेलेत त्यांनी काय केलं हे लोकं पॅरामीटर लावून मोजतात आणि जो निवडून म्हणजे निवडणुकीला उभा आहे तो काय करू शकतो याचं व्हिजन स्टेटमेंट, त्याची दूरदृष्टी हे सुद्धा मतदार मोजतात. या दोन्ही मुद्द्यांमध्ये हे दोन्ही प्रस्तावित उमेदवार हे फेल जात होते आणि प्रस्थापितांच्या विरोधात एक लाट असते. शिवाय सुप्रिया सुळेंनी कधीच काही जनतेची कामं न केल्यामुळे दर निवडणुकीला त्यांचं 50,000चं मताधिक्य घटत होतं. त्याच्यामुळे गेल्यावेळी त्यांना 6,60,000 फक्त मतं होती आणि महादेव जानकरांना 5,80,000 मतं होती जवळपास. त्याच्यामुळे हा आकडा, ही तफावत अशी कमी कमी होत चालली होती मित्रांनो. आणि दरवर्षी 50,000 मतांची घट होणं हे तुम्ही लक्षात घ्या. आणि यावेळी दोन्ही बाजूनी प्रचंड पैसा वाटला गेला होता. असं म्हणतात की दोन्ही बाजूनी 400 कोटी वाटल्याची लोकांमध्ये चर्चा आहे. असं जर असेल तरी 40,000 मतं वाढतील असं आपण पकडू. 6,60,000 प्लस 40,000 7 लाख मतं होतील. 7 लाख मतं डिवायडेड बाय 2, इकडे 3.5 इकडे 3.5. त्यामुळे कोणत्याही पवाराला, कोणत्याही यांच्या उमेदवाराला म्हणजे सुळे किंवा पवार यांना 3.5 लाख मतांच्या पुढे जाता येणार नाही. ही एक बाजू. दुसऱ्या बाजूला ह्यांचा जो पारंपरिक मतदार होता, लेंगा टोपी धोतर, म्हणजे 55 प्लसचा जो उमेदवार होता, 55-60 वयाच्या पुढची जी सगळी मंडळी होती ती साहेबांच्या बाजूने जावं तर दादा नाराज, दादाच्या बाजूने जावं तर साहेब साहेब निराश, अशा द्विधावस्थेत असल्यामुळे नको याला ना त्याला, आपण देऊ मत नवीन माणसाला, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे हे 10% मतदान कमी झालं आणि 10% म्हणजे छोटं नाही मित्रांनो, 1.5 लाख मतं कमी पडली. म्हणजेच या 3.5 3.5 लाखातून परत 75 75 कमी गेले तर 2.75 लाख, 3 लाखाचा आकडा दोन्ही उमेदवारांना गाठणं अवघड आहे असं माझं ॲनालिसिस आहे. दुसऱ्या बाजूला नेहमी पवार विरोधी मतं ही 6 लाख मतं असतात. या 6 लाख मतांमधून 1 लाख जरी कमी केली तरीसुद्धा 1.5 ते 2 लाखाचं मताधिक्य राहतं. आणि लोकांना या दोघांना पाडायचं असं जर ठरवायचं म्हटलं तर एकच उमेदवाराला पुढे चालवावं लागतं आणि त्यासाठी तो तेवढा उमेदवार सक्षम असला पाहिजे. आणि म्हणून लोकांनी Namdevrao Jadhav यांचं कामाचा कोण टेलिफोन या टॅगलाईनना चांगलं उत्तर देऊन ते टेलिफोन चालवला 18 नंबरचा आणि त्याच्यामुळे 1.5 ते 2 लाखाचं मताधिक्य सहज मिळू शकतं, अशा प्रकारचं माझं ॲनालिसिस आहे. या बाजूचं पण मी ॲनालिसिस केलेलं आहे आणि त्या बाजूचं, कारण 7 लाखाचे सरळ सरळ 2 भाग होतात, 3.5 3.5 आणि 10% मतदान कमी झालेले, त्याच्यामुळे दोघांची 75 75 कमी पकडले तर 2.75 3 लाखाचा आकडा गाठणं हे मुश्किल होते. आणि दुसऱ्या बाजूला नेहमी जी पवार विरोधी म्हणजे दगड जरी उभा केला तरी ते पवारांच्या विरोधात उभा राहिला म्हणून त्याचं कौतुक म्हणून किंवा निषेध म्हणून किंवा नवीन माणसाला संधी मिळावी याचं एक प्रतीक म्हणून नेहमी 6 लाख लोक, 6 लाख मतदार यांच्या विरोधात मतदान करतात. ही 6 लाख मतं कुठं जाणार आहेत तर ही यांच्या विरोधातच जाणार आहेत. त्यामुळे 6 लाख मतं एक गट्टा एका बाजूला आणि 7 लाखाचे 2 तुकडे ते 3-3 लाखाचे होणार आहे असं चित्र बघितलं तर Namdevrao Jadhav हे 1.5 ते 2 लाखांनी निवडून येतात. त्याला आणखी पण काही कारणं आहेत. गेले 25 वर्षामध्ये उद्योजक घडवण्यासाठी आपण महाराष्ट्रभर केलेलं काम, त्याच्यानंतर मी डायरेक्ट अमेरिका येऊन मराठा आरक्षणामध्ये घेतलेली उडी, त्याच्यामुळे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी कोण हे जे बाहेर पडलं तो एक प्लस पॉईंट आहे. त्याच्यानंतर माझ्यावर जो जीव घेणा हल्ला झालता, शाईफेक वगैरे झालती, ते सुद्धा रोष मराठा समाजाच्या मनामध्ये होता. आणि एकंदरीत हा माणूस हातामध्ये काही नसताना आपल्या मुलांना उद्योजक बनवण्यासाठी जी धडपड करतोय, या माणसाला जर आपण सत्ता दिली, या माणसाला जर आपण संधी दिली तर हा माणूस महाराष्ट्रातील तरुणांना रोजगार देईल, हा माणूस महाराष्ट्रातील तरुणांना बेरोजगारीतून मुक्त करेल. हे जे लोकांना एक आशादायी चित्र होतं, त्या आशादायी चित्रामुळे डेफिनेटली लोकं प्रचंड मतदान करणार आणि त्यांनी ते केलं असणार आहे. येत्या 4 तारखेला 4 वाजता हे चित्र क्लिअर होईल आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण वेगळा चर्चेचा व्हिडिओ बनवू शकतो. तुर्तास मला असं वाटतं की माझे जे काही सगळे अंदाज आहेत मी ते तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच्यात जर काही कमी जास्त झालं तर त्या दुरुस्तीचासुद्धा किंवा त्याचं विश्लेषण करणारासुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच 5 तारखेला पुढे काढू. आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, BJPवाल्यांनी, शिवसेनावाल्यांनी, काँग्रेसवाल्यांनी, शिवसेनावाल्यांनी यांचं काम केलं असेल? छातीठोकपणे तुम्ही सांगू शकता, गॅरंटी देऊ शकता? अरे बाकीच्या कोणत्याही गोष्टीची गॅरंटी देता येईल, परंतु या गोष्टीची गॅरंटी देता येणार नाही की सुळेंचं आणि पवारांचं काम त्यांच्या घटक पक्षांनी केलं असेल. कारण ज्यांनी आजपर्यंत सहकारी पक्षांच्या माना मोडणे, सहकारी पक्षांच्या खांद्यावरती बसून फक्त आपली हंडी फोडणे आणि लोणी त्यातला चाखणे एवढा कार्यक्रम केला, त्यांच्या बाबतीत BJP, Shiv Sena, Congress ह्या सगळ्या पक्षाचे लोक अत्यंत सावध होते आणि कार्यकर्त्यांना हे कळत होतं की हे एकच नाणं यांनी उडवलं आहे, छापा आला काय आणि काटा काय, नाणं यांचंच असणार आहे, त्यामुळे आपल्याला हाही पवार बोखांडी नको आणि तोही पवार बोखांडी नको, हे लोकांना कळत होतं. आणि हे कळून लोकांना देण्यामध्ये आमच्या दोन आर्टिकलचा खूप मोठा रोल होता. एका आर्टिकलचं नाव होतं मान पक्षाला मत अपक्षाला आणि दुसरं आर्टिकल होतं की राजकीय कार्यकर्त्यांची नसबंदी. म्हणजे यांना निवडून दिल्यानंतर काँग्रेसवाल्यांची काय गोची होईल, शिवसेनेवाल्यांची काय गोची होईल, BJPवाल्यांची काय गोची होईल, मनसेवाल्यांची काय गोची होईल, हे सगळंच्या सगळं मी व्यवस्थित एक्सप्लेन करून त्याचे मेसेज टाकले होते. ते राजकीय कार्यकर्त्यांनी शहाणपणाने वाचले, ते पाहिले, ऐकले आणि त्यानुसार कृती झाली. आणि मतदार जागृत होता, मतदार समजदार होता. भोर, वेल्हा, पुरंदर, मावळ, मुळशी, इंदापूर, दौंड, पुरंदर या 5 तालुक्यांवरती केलेला अन्याय, तिथला दुष्काळ, तिथली बेरोजगारी, तिथले सगळे प्रश्न मी ज्या प्रकारे हाताळले होते, त्यामुळे मतदानाचं म्हणजे 18 ते 40 वयोगटातील सर्व तरुणांनी टेलिफोन चालवला आहे, Namdevrao Jadhav यांना प्राधान्य दिलेले आहे. आणि याच्यामुळे जसं उत्तर प्रदेशमध्ये भारताचे माजी पंतप्रधान आणि बसपाचे अध्यक्ष या दोघांमध्ये लढत झाली, चर्चा फक्त टीव्हीला पेपरला एकच होती की काशीराम का सुनील शास्त्री, काशीराम का सुनील शास्त्री. मित्रांनो, निकाल मात्र धक्कादायक आलता. नवखा उमेदवार VP Singh त्या ठिकाणी निवडून गेले आणि VP Singh prime मिनिस्टरसुद्धा झाले. असंच एक तुम्हाला दुसरं उदाहरण सांगायचे, उत्तर प्रदेशमध्ये एकाच वेळी दोन माजी मुख्यमंत्री एकमेकाच्या विरोधात उभे राहिले आणि त्यांच्यासमोर एक 35 वर्षाचा कुशवाहा नावाचा तरुण उभा राहिला. मीडियामध्ये, पेपरमध्ये फक्त एकच चर्चा होती की हे माजी मुख्यमंत्री का ते माजी मुख्यमंत्री. मित्रांनो, मतदारांनी दोघांना जबरदस्त धक्का दिला आणि बातमी आली की 35 वर्षाचा कुशवाहा नावाचा तरुण मतदारांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिला. मला वाटतं तसाच भूकंप या महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला होईल आणि त्या भूकंपाचे हादरे दिल्लीपर्यंत बसतील. मला असं का म्हणायचे मित्रांनो, कारण येणारी सुनामीचा अंदाज देता येतो, येणाऱ्या वादळाचा अंदाज देता येतो, पण भूकंपाचा अंदाज देता येत नाही. आणि म्हणून यावेळी महाराष्ट्रात भूकंप होणार आहे आणि तो एवढ्या मोठ्या रिक्टर स्केलचा होणार आहे की त्याचे हादरे दिल्लीपर्यंत बसणार आहेत. आणि याच्यातून नक्कीच मी भूमिका घेतलेली आहे की एक नवीन राजकीय पक्षाचा उदय करणे आणि 288च्या 88 जागा लढवणे आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या होतकरू सुशिक्षित मुलांना, ज्यांचं कमीत कमी ग्रॅज्युएशन आहे, अशा सगळ्या बेरोजगारांना आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गोळा करून 288च्या 88 जागा लढवणार आहोत. आणि याच्यापेक्षा मोठा भूकंप करून या महाराष्ट्रातील सगळेच्या सगळे पक्ष एकाच दमात गारद करण्याचा एक नवीन विश्वविक्रमसुद्धा या महाराष्ट्रातील शिवरायांच्या मावळ्यांच्या हातून आपण घडवणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ज्यांना ज्यांना आमदार होण्याची इच्छा आहे, ज्यांना ज्यांना राजकारणामध्ये आपलं भविष्य आजमवण्याची इच्छा आहे, त्या सगळ्या लोकांनी जरूर माझ्या संपर्कात येऊ शकता. धन्यवाद.